आज या ठिकाणी
ए पोरांनो, तुम्ही या मध्ये इकडे जरा हवा लागते. अरे, चला मध्ये.
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कार्यक्रमाला उपस्थित गावाला भेट दिली जाईल, कारण पूर्वीपासूनच देशमुख परिवाराचा काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत शिवाजी बंडाप्पा, कोट्यावधी रुपयाचा निधी त्या आखरवाई गावासाठी दिलेला आहे. तर बाळाला जीएसटी लागली आहे. ज्या मातेनं 9 महिने 9 दिवस ज्या बाळाला आपल्या बाळाला जन्म घालेपर्यंत 1 लाख रुपयाचा दवाखान्याचा खर्च, मेडिसिनचा खर्च आहे, त्याला पालन पोषण करण्याचा खर्च आहे. 1 लाख रुपयाच्या मागे 18,000 रुपये जीएसटी तुमचं सरकार घेत आहे अगोदर, आणि पुन्हा सांगते बाळा तू देशासाठी जन्माला ये. बाळ जन्मलंय, बाळाच्या आजीनं त्याला सांगितलं माझं मुलीचं बाळ आहे, त्याला पाळणा लागतंय. 2000 रुपयाचा पाळणा खरेदी केला तर त्याच्यामध्ये 225 रुपये जीएसटी घेतली. म्हणजे जन्मलंय तरी 200 रुपये जीएसटी. देश सर्वाचा आहे, सर्व जाती धर्माचा आहे, थोर पुरुषाचा आहे, संताचा आहे, तरी सरकारला, भाजप सरकारला पैसे देऊन जमिनीवर उतरावं लागायला. शेतकरी आत्महत्या करतोय, आत्महत्या करायला जाताना दुरी घ्यावी लागते, त्याचे सुद्धा जीएसटी भरावं लागते. शेवट अंत्यविधी करायला न्यावं लागतंय, कपडा खरेदी करायचा 2000 रुपये, 300 रुपये जीएसटी भरावं लागते. एक देवापुडी कापराची डबी आणली तर 1 रुपये 80 पैसे जीएसटी भरावं लागते. ही सरकारची भूमिका. ही भूमिका बदलण्यासाठी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जीवाचा रान करून गरिबीच्या सगळ्या झळा पोचून संविधान लिहिलं, सर्व जाती धर्मासाठी संविधान लिहिलं, हे संविधान मोडण्याचं पाप ही भाजप सरकार करीत आहे. त्याच्यामुळं तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या 7 तारखेला शिवाजी काळगे साहेबाचं उमेदवारी चिन्ह आहे हाताचा पंजा. हाताचा पंजा हा 2 नंबरवर आहे. आपण काळजीपूर्वक सगळं वाचवण्यासाठी, हे सगळं संविधान वाचवण्यासाठी, शेतकरी आत्महत्या वाचवण्यासाठी, महिलावर अन्याय होणारे वाचवण्यासाठी आपण हाताच्या चिन्हापुढील बटन दाबावं आणि तुमच्या पुढे एक स्लिप येईल, त्या स्लिपवर पंजाचं चिन्ह आलं का ही काळजीपूर्वक बघावं आणि शेजाऱ्यांना पण सांगावं, सगळ्यांनी मिळून हाताच्या चिन्हावर बटन दाबून काळगे साहेबाला प्रचंड अशा बहुमताने विजयी करावं. येणारा काळ हा महाराष्ट्रासाठी आणि तुमच्या लातूर जिल्ह्यासाठी अमित देशमुख साहेब यांच्या नावानं पुन्हा एकदा साहेबाच्या सारखा उजळायला येणार आहे. ते हात त्यांचे बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी काँग्रेसला विजयी करावं ही कळकळीच्या आखरवाईकरांच्या वतीनं मी विनंती करतो. गातेगाव इथून आलेल्या आमच्या महिला भगिनी, आमचे गातेगावचे चेअरमन तथा काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते वीरसेनजी भोसले ते पण इथं आलेले आहेत, त्यांचं पण मी या आकरवाई नगरीच्या वतीनं स्वागत करतो.